गरबा खेळत असतानाच अचानक चक्कर येऊन खाली पडलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना पुण्यातील चाकणमध्ये घडली आहे. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओमध्ये छान नटून थटून नाचणारी ही व्यक्ती अचानक खाली कोसळते. त्यानंतर या व्यक्तीसोबत असलेला मुलगा नेमकं काय झालं हे पाहण्यास जातो तर सदरची व्यक्ती शुद्ध हरपल्याचं समजते. मात्र अन्य व्यक्ती मदतीला येईपर्यंत या माणसानं प्राण सोडल्याचं दिसून येतं. ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्याचं नाव अशोक माळी असं आहे. नाचता नाचता अचानक भोवळ आल्याने अशोक मैदानातच पडतात. यानंतर काही क्षणांमध्ये त्याचा मृत्यू होतो. अशोक यांच्या मृत्यूचं प्राथमिक कारण हृदयविकाराचा झटका असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. अशोक हे एका लहान मुलांबरोबर गरबा खेळण्यासाठी आले होते. अगदी छान गुजराती पेहराव करून नाचणाऱ्या अशोक माळी यांचा व्हिडिओ गरब्यासाठी आलेले तरुण आणि तरुणी मोबाईलमध्ये कैद करत होते. एक दोन फेऱ्या मारून झाल्यानंतर अशोक माळींना अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यांना आपला वेग कमी केला. मात्र पुढल्या क्षणी ते कोसळून खाली पडले. ज्यांना कोणी सावरायला जाण्याआधीच त्यांनी प्राण सोडल्याचं सांगितलं जात आहे. तुम्ही हा व्हिडिओ पहा. उत्साहाच्या भरात अनेकजण न थांबता बराच वेळ नाचतात, त्यामुळे त्यांचा श्वास फुगतो, याचा परिणाम हृदयावर होतो. नियमित व्यायाम न करणाऱ्या, अचानक भरपूर हालचाल केल्याने दम लागणाऱ्या व्यक्तींना हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता अधिक असते. बदलत्या जीवनशैलीमुळे आता कोणत्याही वयाच्या व्यक्तींना हृदयविकाराचा झटका येऊ शकतो असं तज्ज्ञ सांगतात. त्यामुळे गरब्याला जाताना आरोग्यविषयक काळजी घेणं गरजेचं असतं हे विसरता कामा नये.